नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. अहमदनगर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीची पूजा अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी गणपतीचे जिल्हाधिकारी यांनी सर्वप्रथम पूजा केल्यानंतर अहमदनगर शहरातील मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष आणि विशाल गणपती ट्रस्टचे अध्यक्ष अभय अगरकर उपस्थित होते. मिरवणुकीत विशाल गणपतीला मानाच्या गणपती म्हण मध्ये पहिलं स्थान असतं. ही मिरवणूक विशाल गणपती मंदिरापासून सुरू होऊन शहरातील मुख्य बाजारपेठेतून जात असते. या मिरवणुकीला पोलिसांनीही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.
मी अतिशय भक्तिमय वातावरण आणि आनंदाच्या वातावरणामध्ये श्री गणेशाचं आज विसर्जन होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि अहमदनगर जिल्हा देखील आज या वातावरणामध्ये गणेशाचा विसर्जन करण्यासाठी तयार आहे. गणेशाने सर्व नागरिकांना त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद देवो आणि बळीराजासाठी चांगला पाऊस आणून हो आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येवो, हीच माझ्या वतीने सर्वप्रथम पूजा करताना आम्ही प्रार्थना केलेली आहे. सर्वांच्या मनोकामना, सर्वांचे विघ्न दूर करण्याची शक्ती गणरायाने देवो. आणि खास करून माळीवाडा गणपती ट्रस्ट यांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय उत्कृष्टरित्या त्यांचा दरवर्षीचा कार्यक्रम असतो. भक्तिमय वातावरणात अतिशय गर्दी असताना देखील पूर्ण नियोजन करून गणपती विसर्जनाची सुरुवात तिथून होते. मला खात्री आहे की आजचा हा दिवस संपूर्ण शांततेत, आनंदाच्या वातावरणात गणपतीचं विसर्जन संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात होईल आणि श्री गणेश सगळ्यांना सद्बुद्धी देईल अशी मी आशा करतो.
सर, विसर्जन मिरवणुकीसाठी अ, प्रशासनाकडून काय काय तयारी करण्यात आली?
अहमदनगर जिल्ह्याच्या अनुषंगाने आणि खास करून अहमदनगर शहरामध्ये आपण गणेश उत्सवाच्या पूर्वी सर्व धर्मीयांची आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. त्या अनुषंगाने गणेश विसर्जनाचे मार्ग जे आहेत त्याची देखील पोलीस अधीक्षक आणि महापालिका आयुक्तांनी पाहणी केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या दुरुस्त्या देखील केलेल्या आहेत. विद्युत पुरवठा खंडित राहील याची देखील आपण काळजी घेतलेली आहे, जेणेकरून कुठलेही प्रकारचे अडथळे आपल्या मिरवणुकीमध्ये येणार नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवलेले आहेत. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याची पूर्ण तयारी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने केलेली आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.